नमस्कार, मी विष्णू तांदळे. नवगण सीड्स नावाचं माझं ॲग्रिकल्चरचं बी बियाण्याचं दुकान आहे. यामध्ये आपण नवनवीन प्रयोग करत असतो. शेतकऱ्याच्या माध्यमातून कंपन्याचा जो नवीन व्हरायटी मार्केटमध्ये येतात ते आपण शेतकऱ्यापाशी पोहोचून त्याचे रिझल्ट प्रत्यक्ष पाहतो आणि प्रत्यक्ष पाहिल्यानंतरच त्याला शेतकऱ्याचा मल्टिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो. तर यामध्ये आपण मागील 4 वर्षापासून Ardour Seeds सांगलीची जी कंपनी आहे या कंपनीच्या झेंडू, कलिंगड, त्यांच्या इतर वाहनाचा आपण प्रयोग करतो. यामध्ये आपण त्यांची ड्रीम येलो आणि यश ऑरेंज या दोन व्हरायटीचा प्रयोग केला आहे. यामध्ये यश ऑरेंजचे रिझल्ट खूप चांगले आलेले आहे आणि ड्रीम येलो तर आपणा सर्वांना माहीतच आहे, मार्केटमध्ये सर्वात चांगली गाजलेली कंपनीची ही व्हरायटी आहे. तर याचं एकरी जर आपण सरासरी ॲव्हरेज जर काढलं तर इतर वाहनाच्या तुलनेमध्ये खूप चांगलं आलेलं आहे. त्याचा जो स्पंचिंग आहे म्हणजे आपण त्याला जर एक वेळेस 5 ते 6 वेळेस जरी स्पंच केलं तरी ते जशाच तसं खुलते. त्यामुळे मार्केट आपल्या शेतापासून ती मार्केटला नेईपर्यंत त्याच्यामधून पाणी निघणे म्हणा किंवा असं चुरगुटून जाणे अशा प्रकारे काय होत नाही. त्यामुळे मार्केटला व्यापाऱ्याला आणि शेतकऱ्यांना दोघांना सुद्धा एक चांगली व्हरायटी आहे. तर सरासरी झाडापासून 2 किलोपर्यंतचं वजन शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. त्याच्यामुळे एकरी ॲव्हरेज पण खूप चांगलं येते. करप्या रोगाला बळी पडत नाहीये हे माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण आम्ही नवगण सीडच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचतो, नवीन दिलेल्या व्हरायटीचे स्वतः रिझल्ट पाहतो. त्याच्यामुळे ह्या व्हरायटी आम्ही पाहिलेल्या असल्यामुळे याची आम्ही खात्री देत आहोत. ही व्हरायटी शेतकऱ्यांनी लावल्यानंतर मला वाटते की चांगल्यापैकी शेतकऱ्याला पैसा मिळेल आणि इतर मार्केटला ज्या जुन्या व्हरायटी आहेत त्याच्या मानाने हे जे नवीन संशोधन ह्या कंपनीने काढलेलं आहे ते खूप चांगलं आणि मार्केटला सुटेबल संशोधन आहे. या दोन्ही व्हरायटीबरोबरच पुष्पा येलो नावाची त्यांनी पण नवीन व्हरायटी आणलेली आहे, ज्याचे आम्ही ट्रायल ह्या वर्षी दिलेले आहेत आणि त्याचे रिझल्ट पण आजपर्यंत खूप चांगले सांगतायत. तर ही सुद्धा शेतकऱ्यांनी लावायला हरकत नाही. ज्याप्रमाणे आपण मागील 14 वर्षापासून नवगण सीड्स सोबत आहात आणि आपल्याकडनं बियाणे परचेस करत आहात, त्याच सोबतच आपल्याकडे ह्या Ardour Seeds कंपनीचं सुद्धा बियाणं जे झेंडूच्या ज्या तिन्ही व्हरायट्या मी सांगितल्या त्या आपल्याकडे मिळतील आणि इतर सुद्धा Ardour Seeds बरोबरच इतर कंपन्यांचे सुद्धा सर्व बियाणं, कोकोपीट असेल, मल्चिंग असेल, ट्रे असतील किंवा आपल्याला इतर लागणारे जे भाजीपाला क्षेत्रामध्ये जे आवश्यक साहित्य आहे ते सर्व आपल्या नवगण सीड्समध्ये उपलब्ध राहतील. नवगण सीड्स, जुना मोंढा, बीड या ठिकाणी आपण संपर्क करू शकता किंवा जर माहिती पाहिजे असेल तर 9422230408 या नंबरला सुद्धा आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.